नमस्कार, मराठीयन्स किचनमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी मऊ रसरशीत गुलाबजामची रेसिपी घेऊन आले आहे. हे गुलाबजाम करण्यासाठी मी इथे खवा किंवा मिल्क पावडरचा अजिबात वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीने अगदी 20 मिनिटात हे गुलाबजाम तयार होतात. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर म्हणजेच Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात आधी मी एका पॅनमध्ये इथे 1 कप दूध घेतले. हे दूध मी आधी तापवून घेतले आणि नंतर ते थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा गावरान तूप टाकते आहे. गावरान तूप टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप रवा टाकायचा आहे आणि रवा या गार दुधामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. रवा आधी दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. रवा आपल्याला यामध्ये खूप जास्त पण शिजवायचा नाही, त्यामुळे तो गोळा आपला असा घट्टसर होऊन आला की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तुम्ही पाहू शकता याचा आता गोळा तयार होऊन आलेला आहे. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला असंच एक 5 ते 7 मिनिटे ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता 1 कप साखर टाकली आहे. साखर टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी टाकायचं आहे. 1 कप साखरेला 1 कप पाणी पुरेसं आहे. आता यामध्ये मी 2 विलायची टाकते आहे. वेलची टाकल्यामुळे गुलाबजामची चव खूप छान लागते. तुम्ही यामध्ये केसरही टाकू शकता. आता ही साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. पाक बनवत असताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे पाण्यात साखर विरघळलेली आहे. आता यानंतर आपल्याला हा पाक 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजत असताना तो मध्यम आचेवरच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे 1 तारी किंवा 2 तारी पाक करण्याची अजिबात गरज नाही. अगदी तो बोटाला चिटकेल किंवा असा थोडासा स्टिकी झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण गुलाबजामला खूप घट्टही पाक चालत नाही, खूप पक्का पाक लागत नाही. आता तुम्ही पाहू शकता बोटाला हा थोडासा चिटकल्यासारखा होतोय, तर अशा पद्धतीचा पाक आपल्याला पाहिजे आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि आता हा पाक आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. इथे एका प्लेटमध्ये आता मी हे रव्याचं मिश्रण घेते आहे. हे मिश्रण सगळं प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हे आपल्याला हाताने छान मळून घ्यायचं आहे. खूप गार पण होऊन द्यायचं नाही, थोडं गरम असतानाच आपल्याला हे मळायला घ्यायचं आहे.
इथे मी पाव चमचा तूप घेतलं आहे. आता हे तूप आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून लगेचच आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ थोडं गरम असतानाच आपल्याला ते मळायचं आहे, म्हणजे ते छान मळलं जातं, मऊसूत मळून होतं. आपण जसं गव्हाचं पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला 3 ते 4 मिनिटे छान मळायचं आहे, त्यामुळे आपण जेव्हा जे गुलाबजाम करायला घेऊ तेव्हा ते एकदम व्यवस्थित बनून तयार होतील. तुम्ही पाहू शकता आता पीठ एकदम छान मळल्या गेलं आहे. आता याचे आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त हा आता गोळा तयार आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला सगळे तयार करून घ्यायचे आहेत. गुलाबजामचे गोळे करून तयार आहेत. आता आपण याची तळण्याची तयारी करूया. मी इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. तेल खूप कडकडीत पण गरम करायचं नाही, थोडंसं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये एक गोळा टाकून पाहायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि बाकीचे पण गोळे त्यामध्ये टाकायचे आहेत. हे गोळे टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्याला झाऱ्या लावायचं नाही आहे. थोडेसे फ्राय झाल्यानंतरच त्याला आपल्याला झाऱ्याने अगदी हलक्या हाताने फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने त्याच्या दोन्ही साईड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता या गोळ्यांचा कलर चेंज व्हायला लागलाय. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची आहे आणि हे गोळे छान गोल्डन कलर येऊस्तर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता गोळ्यांचा कलर एकदम मस्त आलेला आहे. आता हे आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहेत. हे गुलाबजाम तुम्ही घरी कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही आदल्या दिवशी जरी करून ठेवले तरी ते दुसऱ्या दिवशीही खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ही गुलाबजाम खूप मस्त होतात. अशाच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे पण गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि नंतर मध्यम आचेवर हे गुलाबजाम तळायचे आहेत. अशा पद्धतीने हे पण गुलाबजाम तळून झालेत. आता हे सगळे गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत. आता थंडीचे दिवस असल्यामुळे पाक लगेच गार होतो, त्यामुळे तो तुम्ही थोडासा गरम करून घ्या, नंतरच त्यामध्ये हे गुलाबजाम टाका. गुलाबजाम टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 तास यामध्ये हे भिजून द्यायचे. अशा पद्धतीने मऊ रसरशीत हे रव्याचे गुलाबजाम तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.